मालवण सिंधुदुर्ग किनारपट्टीवरील मच्छीमारी बोटींचा मार्ग 3 वर्षांपासून धोक्याचा बनला आहे. खडकाळ भागात बंदर विभागाच्या वतीने लावण्यात येणारे लोखंडी दिशादर्शक 3 वर्षांपासून लावलेलेच नाहीयेत. त्यामुळे या नौकांना खडकाळ भागांचा अंदाज लावत वाट काढावी लागत आहे. त्यामुळे हा मार्ग धोक्याचाच असल्याचे मच्छीमार सांगत आहेत. त्यासाठी मात्र बंदर विभागाच्या कारभाराबाबत मच्छीमार वर्गातून तीव्र नाराजी व्यक्त होते.
सिंधुदुर्ग किनारपट्टीवरील काही बंदरांना जोडणारा समुद्री भाग खडकांनी व्यापला आहे. मासेमारी बोटी बंदरात येताना व जाताना खडकाळ भागाचा अंदाज यावा म्हणून बंदर विभागाच्या वतीने दिशादर्शक असे प्रकाशमान होणारे लोखंडी पिंप बोया समुद्रात नांगरल्या जातात. सिंधुदुर्ग किनारपट्टीवरील मालवण, आचरा, वेंगुर्ला व निवती किनाऱ्यावर अशा ठिकाणी बोया गेली अनेक वर्ष नांगरल्या जात आहेत. बंदर विभाग सप्टेंबर महिन्यात मासेमारी व पर्यटन हंगाम सुरू झाल्यानंतर बोया समुद्रात नांगरते, तर पावसाळी हंगामापूर्वी या बोया समुद्राबाहेर काढते. मात्र गेली 3 वर्षे समुद्रात नांगरलेल्या बोया काढल्या नाहीत अथवा नांगरल्याही गेल्या नाहीत. मागील वर्षी खवळलेल्या समुद्रात या बोया वाहून आल्या, त्या किनाऱ्यावर तशाच पडून आहेत. बंदर विभागाच्या वतीने मच्छीमारांना या बोया समुद्रात नांगरल्या जातील असे आश्वासन गेली 3 वर्षे दिले जाते. मालवण समुद्रातील किल्ले सिंधुदुर्गवर रात्रीच्या वेळी प्रकाशमान होणारा दिवाही गेले अनेक महिने बंद आहे. या दिव्याचा अंदाज घेत मच्छीमार मालवण बंदराची वाट काढत तो दिशादर्शकही बंद असून त्याकडे बंदर विभागाचे दुर्लक्ष झाले आहे. बंदर खात्याचा कॅबिनेट पदभार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे, तर सिंधुदुर्गाचे सुपुत्र असलेल्या रवींद्र चव्हाण यांच्याकडे बंदर खात्याचे राज्यमंत्रीपद आहे. अशा स्थितीत राज्यमंत्री चव्हाण बंदर विभागाच्या कारभाराकडे लक्ष देणार का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. कोकण लाईव्हसाठी अमित खोत, मालवण.